छोट्या पडद्यावरतील मालिका ह्या नेहमीच वेगवेगळ्या ट्विस्टनी, वेगवेगळ्या टर्न्सनी प्रेक्षकांची मनं जिंकत आले आहे. अशीच एक मालिका आहे स्टार प्रवाहावरती घरोघरी मातीच्या चुली. अशी बातमी समोर आलेली आहे की ह्या मालिकामधील एक अभिनेत्री थोड्या दिवसांसाठी निरोप घेणार आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री? चला मग जाणून घेऊया आणि व्हिडिओला पटापट चालू करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरोघरी मातीच्या चुली त्यामधील अभिनेत्री रेश्मा शिंदे ती जानकीची मुख्य भूमिका साकारत आहे. पण आता तिनं मालिकामधून ब्रेक घेतला आहे, कारण की रेश्मा खऱ्या आयुष्यामध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. सध्या तिच्या घरी लग्नांच्या अगोदरच्या ज्या विधी असतात त्याला पण सुरुवात झालेली आहे. त्यामुळे रेश्माने मालिकामधून काही दिवसांसाठी ब्रेक घेतलेला आहे. म्हणून मालिकामधील आपल्याला जानकीचे आता खूप कमी सीन बघायला मिळणार आहेत. अभिनेत्री रेश्मा शिंदे, तुम्हाला हिची भूमिका बघायला आवडते का?